हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Sci_Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसांपासून आपण लाँग व्हिडिओ अपलोड केला नव्हता, परंतु फूड रिलेटेड शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर पाहून घ्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला food videos, baby care, baby products, travel, parenting असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या भाज्यांपासून चविष्ट, रुचकर आणि पौष्टिक अशी थालीपीठं कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप प्रमाणबद्ध स्वयंपाक बनवला तरी भाज्या उरतात आणि त्या टाकून देताना आपल्या मनावरती एक अपराधीपणाची किंवा अन्न वाया घालवण्याची भावना निर्माण होते. तर थोडाफार एक्सपेरिमेंट करून त्याच भाजीपासून आपण काही रुचकर आणि पौष्टिक असं बनवलं तर सर्वजण ते खातातही आणि आपल्यालाही समाधान वाटतं. तर आज मी अशीच माझ्याकडे एक बाउल चंदन बटव्याची रात्रीची भाजी उरली होती म्हणून मी नाश्त्यासाठी थालीपीठ बनवत आहे. तर तुमच्याकडे रेडीमेड थालीपीठाची भाजणी असेल तर त्यामध्ये ही भाजी मिक्स करून तुम्ही थालीपीठं बनवू शकता किंवा जसं मी आज केलं तसंही तुम्ही पीठ मिक्स करून थालीपीठाचं पीठ मळू शकता. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर माझ्याकडे असलेलं बेबी सेरेलॅक म्हणजे डाळींचं मिश्रण होतं ती एक वाटी घेतली, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आणि त्यासोबतच माझ्याकडे जवसाची चटणी बनवून ठेवलेली आहे ती एक चमचा जवसाची चटणी, कोथिंबीर, कांदा, थोडासा ठेचा, तिखट, हळद, मीठ, ओवा, जिरेपूड, धणेपूड आणि गरम मसाला जे काही तुम्हाला आवडत असेल ते, हे सगळं मिक्स करून थोडंसं घट्टसर असं मी थालीपीठाचं पीठ मळून घेतलं. आता बरेच जण काय करतात, मळतानाच फार पातळ पीठ मळतात, त्यामुळं थालीपीठं थापता येतात पण चवीमध्ये फरक पडतो. तुम्ही ही ट्रिक स्वतः वापरून बघा. म्हणजे बऱ्याच वेळा एकच पदार्थ वेगवेगळ्या लोकांनी बनवला ना तर त्याची चव वेगवेगळी लागते. तर त्याचं कारण काय, हातची चव म्हणतात ना, हातची चव असतेच पण बनवण्याची पद्धत किंवा छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्यामुळे त्या पदार्थाची चव वेगवेगळ्या व्यक्तींनी बनवली तर वेगवेगळी लागते. तर आता थालीपीठाचं जे आपण पीठ मळतो ते थोडंसं घट्टसर मळायचं, कारण थापताना पुन्हा आपण पाणी घेऊन किंवा पाण्याचा हात घेऊन किंवा थोडंसं मऊ करून ते थापू शकतो. जर खूप असं सैलसर तुम्ही पीठ मळाल तर ती थालीपीठ रुचकर लागत नाही आणि चविष्ट लागत नाही, म्हणून पीठ थोडंसं कडकच मळायचं. आता थालीपीठ मळण्यासाठी मी एक ताट घेतलं आहे. काही जण पोळपाटावरती सुद्धा ती थापतात.
जसं तुम्हाला सोयीचं असेल तसं तुम्ही ते थापू शकता. आणि थालीपीठ थापल्यानंतर त्याला छान असे मध्ये होल करून घ्यायचे. तर आता हे होल का करायचे, तर थालीपीठ असं होल केल्यामुळे छान असं खरपूस भाजलं जातं, तसंच ते चवीलासुद्धा असं रुचकर लागतं, असं म्हणजे मऊ बिलबिलीत लागत नाही. त्यामुळं थालीपीठ थापताना खूप सारे होल बनवायचे, म्हणजे थालीपीठ असं जाळीदार आणि खमंग रुचकर असं बनतं. आणि थालीपीठ भाजताना त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं ते छान असं पचतं, म्हणजे पचायला हलकं जातं. त्यामुळं काय होतं ते पचायला एकदम हलकं होऊन जातं, चवीलाही छान लागतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की थालीपीठ कशी थापायची वगैरे माहीत असतं आणि तुम्हाला दिसतंही, तर ते काय मी एक्सप्लेन करत नाही. आणि थालीपीठ काही जण काय करत एका बाजूने भाजतात, काही जण दोन बाजूनी भाजतात, म्हणजे दोन्ही बाजूनी भाजतात. मला ते दोन्ही बाजूंनी खमंग असे भाजलेले आवडतात म्हणून मी दोन्ही बाजूनी भाजते. एका बाजूने भाजलं, झाकण ठेवून एका बाजूनेच भाजलं तरीसुद्धा चालतंय. तर माझी अशी थालीपीठं सर्व बनवून रेडी झाली आणि मी तुम्हाला सांगू शकत नाही की म्हणजे ती इतकी चविष्ट झाली होती. आपण नेहमी जे थालीपीठ बनवतो ना त्यापेक्षा हे उरलेल्या भाजीपासून बनवलेलं थालीपीठ चवीला एक नेक्स्ट लेवलच असतं. मला असं वाटतं त्याचं कारण म्हणजे आपण जी लेफ्टओव्हर भाजी किंवा उरलेली शिळी भाजी वापरतो ना ती ऑलरेडी शिजलेली असते, तिच्यामध्ये त्या भाजीचा पूर्ण अर्क चव उतरलेली असते आणि ते जेव्हा अशा मिश्रपीठांमध्ये मिक्स होतं त्यामुळे नक्कीच त्याची चव तुम्ही विचार करू शकता की किती रुचकर आणि चविष्ट लागू शकते ते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आवडली नाही तर कमेंटमध्ये ते सुद्धा सांगा. आता थालीपीठांसोबत मला दही आवडतं, तसंच बटरसोबत किंवा तुपासोबत सुद्धा प्लेन नुसती खायलासुद्धा ही थालीपीठं खूप रुचकर लागतात. तसंच थालीपीठ प्लेन गुळासोबतसुद्धा खायला तितकं चविष्ट आणि छान लागतं. माझ्या घरी आई आणि आजी तसं थालीपीठ खातात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.